प्रश्न पहिला, भुईमुगाच्या शेंगा सर्वात जास्त कोणत्या राज्यात पिकवल्या जातात? A Assam, B Chhattisgarh, C Gujarat, D Maharashtra. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गुजरात. पुढील प्रश्न, कोणता प्राणी 6 दिवस श्वास रोखून ठेवू शकतो? ए विंचू, बी साप, सी मगर, डी अजगर. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विंचू. पुढील प्रश्न, सर्वात जास्त कॉफी कोणत्या राज्यात पिकवली जाते? A Odisha, B Kerala, C Maharashtra, D Karnataka. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कर्नाटक. पुढील प्रश्न, वाफेवर चालणारे इंजिन सर्वात प्रथम कोणत्या साली वापरण्यात आले? ए 1810, बी 1814, सी 1915, डी 1914. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 1814. पुढील प्रश्न, ATMच्या बाबतीत महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक आहे? ए पहिला, बी पाचवा, सी दुसरा, डी तिसरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दुसरा. पुढील प्रश्न, पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? A Maharashtra, B Gujarat, C Manipur, D Haryana. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात. पुढील प्रश्न, लाल सोने म्हणून कोणत्या वनस्पतीला ओळखले जाते? ए लिची, बी सफरचंद, सी लाल चंदन, डी केशर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लाल चंदन. पुढील प्रश्न, माशांची अंडी खाल्ल्याने शरीरातील कोणता आजार बरा होतो? ए दमा, बी कॅन्सर, सी पित्त, डी त्वचारोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दमा. पुढील प्रश्न, भारतात कोणते झाड लावल्यास तुरुंगात जावे लागते? ए आंबा, बी गांजा, सी वड, डी उंबर. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गांजा. पुढील प्रश्न, कोणता आजार असलेल्या लोकांनी पेस्ट्री खाऊ नये? ए कॅन्सर, बी पोटदुखी, सी मूळव्याध, डी कावीळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मूळव्याध. पुढील प्रश्न, कोणता प्राणी शेती कामासाठी वापरला जातो? ए गाय, बी हत्ती, सी शेळी, डी बैल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बैल. पुढील प्रश्न, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? ए 1761, बी 1762, सी 1861, डी 1865. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 1761. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याचे नाव काय होते? ए बादल, बी पवन, सी मोती, डी चेतक. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मोती. पुढील प्रश्न, तपकिरी क्रांती कशाशी संबंधित आहे? ए खत उत्पादन, बी चामडे उत्पादन, सी मासे उत्पादन, डी खाद्य उत्पादन.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चामडे उत्पादन. पुढील प्रश्न, रोज पापड खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए डायबिटीज, बी मुतखडा, सी हृदयरोग, डी ब्लड प्रेशर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हृदयरोग. पुढील प्रश्न, कोणते फळ खाल्ल्यावर मच्छर जास्त चावतात? ए केळी, बी आंबा, सी संत्री, डी टरबूज. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए केळी. पुढील प्रश्न, कोणत्या देशात सिगरेट पिल्यावर फाशी दिली जाते? ए अमेरिका, बी चीन, सी कॅनडा, डी जपान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कॅनडा. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात पवित्र झाड कोणते आहे? ए पिंपळ, बी आंबा, सी केळी, डी आवळा. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पिंपळ. पुढील प्रश्न, जगातील सर्वात महाग फळे कोणत्या देशात आढळतात? A Bharat, B Malaysia, C Japan, D America. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जपान. पुढील प्रश्न, ज्वारीची भाकरी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी लठ्ठपणा, सी कावीळ, डी शुगर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लठ्ठपणा. पुढील प्रश्न, संत गाडगे महाराजांचा जन्म केव्हा झाला? ए 22 मे, बी 14 जुलै, सी 11 फेब्रुवारी, डी 23 फेब्रुवारी.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 23 फेब्रुवारी. पुढील प्रश्न, लाजाळू वनस्पतीची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए हृदयरोग, बी संधिवात, सी दमा, डी रक्तदाब. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी संधिवात. पुढील प्रश्न, भंडारा डोंगरावर कोणी उपासना केली? ए विठ्ठलपंत, बी अप्पाजी, सी संत तुकाराम, डी संत ज्ञानेश्वर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी संत तुकाराम. पुढील प्रश्न, खजूर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए रक्तदाब, बी मधुमेह, सी कॅन्सर, डी वरील सर्व. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. पुढील प्रश्न, उसाचा रस पिल्यावर कोणता आजार बरा होतो? ए मधुमेह, B cancer, C blood pressure, D बद्धकोष्ठता. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.